हे आमचे आहेत मण्याप्रेमी. हे बघा, मणी मागेचे. अशा मानेकाकांनी 7 ते 8 मांजरी पाळल्या आहेत आणि त्यातल्या एका मांजरीची आत्ता डिलिव्हरी झाली, तिला 4 पिल्लं झालीत. ती पिल्लं बघण्यासाठी बाबा टेरेसवर जातात, कारण आडगळीच्या रूममध्ये तिने पिल्लांना जन्म दिलाय.
तीन.
त्यांना विशेष चालता येत नाही, थोडासा छातीचा त्रास आहे, दम लागतो. तरीसुद्धा आता त्या दिवशी लाईट नव्हती, अगदी टॉर्चच्या लाईटीमध्ये ते बघायला गेले. तिला दूध ठेवलं, रोज अर्धा लिटर दूध, अंडी, असं सगळं माने काकांनी.
ही ही लाजती आहे ही.
आणि ना त्यातल्या एका मांजरीला पिल्लं झालीत, तिला 7 पिल्लं घरी, माझ्या मांजरीला 4 पिल्लं झालीत.
हां,
तर ते खूप चांगली प्रेमाने काळजी घेतात. फर्स्ट फ्लोअरला आहेत बाबा. खाली आश्रमाच्या खाली पार्किंगला आले की 2-3 कुत्री, म्हणजे आत्ता त्यांच्याकडे जवळजवळ 4 कॅट.
ये बाळा, ये ये ये.
खूप चांगली काळजी घेतात. म्हणजे उगीच तर त्यांच्या जवळ येत आहेत म्हणून ते हुडतुड करत नाहीत. आपणच उलट कधी कंटाळा करतो की काय कधी उकडणार कधी काय, पण ते नित्यनेमाने अंडी घरणं किंवा इकडनं आणलेल्या नाहीये, त्या अशाच आल्यात. आणि म्हणजे प्राणीप्रेमी म्हणतो ना आपण, की त्या व्यक्तीकडे ती कुत्री असू दे ना हो बाबा, म्हणजे आता हे खाली गेले ना, म्हणजे त्यांना काय माहिती एक स्मेल असतो का त्याला, हे खूप मनापासून जोपासतात.
प्रश्नच नाही.
आणि ज्या व्यक्तीकडे असं प्रेम भरलेलं असतं ना प्राणीप्रेमी, तर त्या व्यक्तीकडे मांजर कुत्रा ॲटोमॅटिक जमा होतात. म्हणजे मी सुद्धा बऱ्याच ठिकाणी बाहेर गेले ना, 2-3 कुत्री येतातच, मग ती इच्छा व्यक्त होती की चला बिस्किट घेऊ, खायला टाकू, आणि मी ते नित्यनेमाने करते.
येस.
तर तसेच माने काका आहेत आणि खूप छान जोपासतात ते. आणि ही सुद्धा आहे ना आमची कॅटू, मी आले ना आश्रमात मांडीवर येते.
ही ब्लॅक मनी. <laughs>
आत्ता दही आणलं, दही खायला घातलं, मांडीवर येऊन बसणार, मग मान देते अशी, खाजव म्हणती, हा हात आहे ना अशी मला हे करती.
Yes yes yes. अरे काल त्याने कहर केला. काल मी गेलो खाली, हिला ही जेलसी जेलसी, हां, राग होतो.
ए, ए, तिला राग येतोय, तिला राग येतो लगेच.
तर मी खाली असं हे करत होतो, इकडे फिरत होतो आणि हे आली कोणतरी, तिने बघितलं, मी काय लक्ष देत नाही, कडे ती वाचली उडी मारून.
ही ना तिला खूप भूक लागली ना, ती सहन नाही करत.
हां, अरे
ती आता माझ्या पण मांडीवर येते वगैरे.
ते काय बरोबर आहे. मग तिला बिस्किट दिलं, माहीत नाही,
हा बोका आहे का बोकी आहे? मांजरच दिसते ना.
माहीत असेल
तर आमचे असे हे बाबा मांजर प्रेमी आहे. तुम्हाला का आवडतात मांजरं?
का असं काही हे नाही आहे, पण सगळेच प्राणी आवडतात म्हणजे.
आधीपासूनच आवडतात आणि त्यामुळे ना ते इतके
आणि बेसिक इंटेन्शन म्हणजे हे जे कारण म्हणजे मी काम घराच्या बाहेरच आलो, म्हणजे घराच्या बाहेरच लागलं सिव्हिल इंजिनियर म्हणून, की इकडे तिकडे जंगलामध्ये नदी हे ते सगळं आतलं हे म्हणजे काय.
काय काय पहिल्यापासून. हो.
इव्हन आफ्रिकेमध्ये 4 वर्ष काढली, ती पण जंगलातच काढली आफ्रिकेमध्ये, नायजेरियामध्ये, केनियामध्ये, युगांडा.
तुम्ही कोणत्या पोस्टवर होते काका? कोण?
Civil engineer post नाही, Private एरियामध्ये.
Civil engineer. हां, अच्छा अच्छा. मग त्याच्यामुळे तुम्ही बाहेरच राहिलात.
पण ते कायम बाहेर, त्यामुळे तिथे काय प्राणी सारखे असंच जंगलातच असायचं, त्यामुळे ते हे वाढत गेलं.
माझ्याकडे छान कुत्री होती, एक जोडी होती, म्हणजे काय पमेरियन क्रॉसब्रीडचं, एक पांढरा आणि एक ब्लॅक ब्लॅक.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
पुढे दोघं इतकी मस्ती करायला लागले पिल्लं असताना, शेवटी एकाला देऊन टाकलं दुसरं. दुसरी जी होती मनी, ती आहे, पण ती गेली म्हणजे बऱ्याच वर्षाने.
पण ते स्वतःची जेवढी काळजी घेत नाही ना बाबा, तेवढी त्या मांजरांची काळजी घेतात. उकडलेलं अंड, त्यांचं फूड, त्यांचं दूध कंपल्सरी देतात, खरंच सांगते.
हो, ते आणणं पाहिजेच.
आणि त्यामुळे ते एवढे प्राणीप्रेमी आणि मनापासून त्यांची पूजा करतात, सेवा करतात, त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढत वाढत चाललंय.
हां,
आणि खरोखर ते म्हणजे आले तेव्हा दम लागणं वगैरे बरेचसे प्रॉब्लेम होते, पण आता एवढ्या 1-2 वर्षात ना ते खूप हेल्दी आणि मला छान वाटतात.
फारच होतं. इम्प्रूव्हमेंट आहे.
अजूनही कधी आजारी कोणताही त्रास नाहीये आणि छान जगतात. टाइम टू टाइम जेवण करणं, टाइम टू टाइम आराम करणं, सगळं पर्टिक्युलर असतं आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य दीर्घ आयुष्य आहे.
येस, बरोबर आहे.
आणि पक्षीप्रेमी नाही पण प्राण्यांमध्ये कॅट आणि डॉग अगदी फेवरेट आहेत त्यांचे. आणि खरोखर मी असा पण अनुभव घेतलाय की जे खरं म्हणजे मनुष्य म्हणून प्राण्यांची सेवा करतो ना, त्याचं तर दीर्घ आयुष्य, हेल्थ इश्यू नाही आहेत त्याच्या लाईफमध्ये आणि कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही.
ये
कारण मुक्या प्राण्यांना कोण देणार हा माझा पहिला खरंच स्वतःच्या मनाशी प्रश्न असतो की मनुष्य हा कष्ट करून खाऊ शकतो, भीक मागून खाऊ शकतो, पण ह्यांना वाचा पण नाहीये, ते कसं खाणार?
ये हं.
आपण असा कधी विचारच कोणी करत नाही. म्हणजे आमच्या सोसायटीत पण आहे ना, आता नोटीस आलंय, जर कोणी कुत्र्यांना खायला घातलं तर 6 वर्षाची, 6 महिन्याची त्यांना, अरे पण ते जगणार कसे ना?
ते सगळीकडे इतकं हे होतं, कोणी करतच नाही, तेच ना, कोणी करत चिंताच करत नाही.
तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे माझा आत्ताचा प्लॅन कसं चाललाय, म्हणजे माझी एक एका ठिकाणी प्लॉट आहे छोटासा, म्हटलं तिथे फक्त जे कुत्र्याची पिल्लं असतात ना, गाडीखाली मरतात, चिरडतात, कुपोषित होऊन मरतात, कुणीही खायला घालत नाही, ती कुत्री कुठेतरी तिला पिल्लं देते.
हो, म्हणतात सगळं.
मला खरंच असं वाटतं त्या पिल्लांसाठी ना एक शेल्टर चालू करावं की जिथे करून त्यांची भूक भागेल आणि ते मॅच्युअर्ड झाले मग सोडून द्यायचे, कारण ते आयुष्यभर त्यांना आपण बंदिस्त नाही ठेवू शकत आणि तो निसर्गाचा नियमच नाही, कारण त्यांना आयुष्य दिलंय छान, कुठेही तुम्ही फिरा.
नाही,
पण तसं मला करायचं, पण आपली जी आजूबाजूचा आहेत ना लोक, जगामधली जी माणसं आहेत ना, ती ही लोक, ही इथे मी वृद्धाश्रम चालू ती इथे मला तक्रारी इतक्यात रोज असतात, तुमच्या आजीने हे केलं, तुमच्या आजोबा ओरडतायत, तर कुत्री कधी पाळून द्यायची?
ती नाही हे करत आहे.
तर मला खरोखर इच्छा आहे मनापासून ते माझं स्वप्न कधीतरी पूर्ण होईल असं मला निश्चित वाटतंय. आणि बाबांचं प्रेम बघून म्हणजे मलाही भरून येतं आणि त्यांचं आणि माझं बॉन्डिंग त्या बाबतीत खूप छान असतं.
पण एक तर इथे वाटणं ही चांगलं आहे.
त्यांनी खाऊ घातलं की मी आता काही लोक डोनेशनमध्ये बिस्किटचे पुडे वगैरे देतात, मग मी त्यांना आले की खाली देतं की बाबा हे वाटा. म्हणजे माझं सेवा करणं हे कामच आहे आणि खरोखर त्या मुक्या प्राण्यांचा विचार कुणीच करत नाही, केला पाहिजे, हो की नाही?
हं. अरे खार असते ना खार, दोन वेगळा चालू आहे माझ्याकडे खारी होती, हे रूम शेजारी झाड होतं.
तर मग आपलं शेंगदाणे वगैरे खाण्याची सवय असल्यामुळे शेंगदाणे वगैरे खात होती. खाली यायची, ती खिडकीतून अशी बघायची. मग तिशी खिडकीतून हात पुढे केला, मग आली, तिने दाणे घेतले तेवढे, मग खाल्ले.
<laughs> आई गं.
मग नंतर तिला सवय लागली. मी आपलं आलो ऑफिसमध्ये आलो की येणार, शेंगदाणे दिले नाही तर ची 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 करून माझं डोकं खराब आणा तिथे खिडकीत बसून, मग तिला शेंगदाणे द्यावे लागायचे असं. तर तिकडे आमची ऑफिसची मीटिंग चालू आहे, माझा टेबल झाला आहे, सगळं व्यवस्थित होतं. पण ती येणार तिकडे शेंगदाणे खाऊन मग ती जाणार. ते एवढं या इथे शेजारी मागच्या वेळेस मी होतो ना, मी हो, मागच्या त्या असताना त्या खोलीमध्ये होतो आम्ही ना, खिडकी आणि ते झाड मोठं होतं ते, तर त्या झाडावरती मी आपलं त्या खायला हे करायचो, हे करून ती यायची मधनं मधनं, म्हणजे ती रेग्युलर हे येत नव्हती, पण तिला हाक मारली हे केलं की येणार, ती घेऊन जाणार, अशी होती सगळी.
म्हणजे खारुताईला तुमची सवय झाली होती थोडक्यात. हां हां,
तर ते सुद्धा अगदी फ्रेंड्स होतात, म्हणजे पोचतात ते.
पोचतात तिथपर्यंत, कारण त्यांना आहे ना ते एक व्हाईब्स जाणवतात, व्हायब्रेशन जाणवतात की हां.
येस,
संत काका काय झालं? खाली जा ना, वाढदिवस आहे. नाही तुम्ही जा, मी सांगते, जा वाढदिवसाला, मी सांगते, जा जा जा. असे हे आमचे थोर माने काका.
आमच्या मला एका साईडवरती मग हां
आणि ना त्यांच्या ह्या दाढीला बघून आहे ना तुम्हाला कोणाची आठवण येते हे नक्की तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. मी नाही सांगणार, मला ते कोण जाणवतात, पण तुम्ही नक्की सांगा, हो की नाही?
होयस.
<laughs> आणि खूप ॲक्टिव्ह आणि छान व्यक्तिमत्व आहे, हसरे आहेत, कधी कोणती तक्रार नाही आणि मनाने स्वच्छ आणि बाहेरने स्वच्छ तेवढेच आणि प्रेमळ असे हे व्यक्तिमत्व आहे.
मी सगळ्यांची तक्रार करतो, पण मी तक्रार करतो सगळ्यांची.
नाही, माणसाला पर्टिक्युलर पाहिजे असतं.
येस,
तुम्ही थोडंसं जेवणाचा नाश्त्याचं कधीतरी लेट होतं, पण त्यांना पर्टिक्युलर पाहिजे. आणि खरोखर आपण आपली स्वतःची कधी काळजी घेत नाही आणि ती घेतली पाहिजे. ह्यांच्याकडनं मी म्हणजे विचार करते कधी ते पर्टिक्युलर आहे आणि तसंच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपली हेल्थ स्टेबल नाही होणार आणि ओके नाही होणार.
तेवढं.
कारण थोडंसं अवेळी जेवलं की आपण बघतोय ॲसिडिटी होणं, ऑलरेडी त्यांना बरेचसे प्रॉब्लेम्स आहे, मेडिसिन चालू आहे, पण तसं पाहिजे. आणि तक्रारी असतात त्यांच्या, आज नाश्ता उशिरा आला, थोडंसं जेवण उशिरा आलं, पण ठीक आहे, ते करणं स्वाभाविकच आहे. कारण आपल्याला वाईट वाटतं की अरे 12:30 1 वाजले की लोकांना भूक लागते, थोडंसं कधीतरी होतं लेट, पण त्यांची सवय झाली, त्यामुळे त्यांना लवकर आजकाल जेवण देतात सगळेजण. इथले 12:30 1, 1:30 असं आमचं दुपारचं टायमिंग असतं जेवणाचं. पण मला खास यांची ओळख करून का द्यावीशी वाटली, कारण प्राणीप्रेमी आहेत म्हणून. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येस,
आणि त्याचप्रमाणे बाबा कोण वाटतात, त्यांच्या दाढीमुळे तुम्हाला कोणाचं व्यक्तिमत्व वाटतं हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणाची आठवण झाली बाबांना बघून?
हां,
<laughs> कित्येक वर्ष त्यांची दाढी अशीच असते, हो की नाही?
येस.
धन्यवाद.
दाढी आवड.